आज मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवरती हा दलाल लक्ष्मण हाके बोकला आणि साहेबांबद्दल मराठा समाजाचा जे समाजाबद्दल चांगलं काम करणाऱ्या मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय असेल, हैदराबाद गॅजेटचा असेल, सातारा गॅजेटचा असेल, हा विषय मार्गी लावण्याचा प्रामाणिकपणाने मराठा समाजाचे असल्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याबद्दल हा दलाल लक्ष्मण हाके बोलत आहे. अरे लक्ष्मण हाके, तू सुपारी बहादर आहे. तुला ज्या सोसायटीत राहतो त्या सोसायटीत द दोन वेळा तुला तुझ्याच धनगर समाजाच्या लोकांनी मारहाण केलेले आहे. हा प्युअर बेवडा आहे, सुपारीबाज आहे. याद राख लक्ष्या टकल्या, जर विखे पाटील साहेबाबद्दल जर परत बोलला, गरळ वाकला तर तुझं थोबाड फोडल्याशिवाय राहणार नाही. अरे साल्या सुपारीबाज, राधाकृष्ण विखे पाटील साहेबाबद्दल बोलाय तुझी लायकी आहे का? त्यांचा इतिहास तपास, विखे पाटील घराणा काय आहे. अरे या देशात पहिला साखर कारखाना उभा करणारे हे विखे पाटील कुटुंब आहे, सुसंस्कृत विखे पाटील कुटुंब आहे आणि प्रामाणिकपणाने मराठा समाजाला न्याय देण्यासाठी काम करत आहेत. लक्ष्मण हाके, तुला जाहीर धमकी आहे माझी. साल्या वायपले सिक्युरिटी मिळले म्हणून काही बुकायला लागला काय? कपडे काढून नागडा उघडं करून मारल्याशिवाय राहणार नाही. हे मराठा समाजातील एका कार्यकर्त्याचं तुला आव्हान आहे.